हलाखीच्या परिस्थितीचा सामना करत नेर नवाबपूर येथील रसिका उके हिने अमरावती येथील संत गाडगेबाबा विद्यापीठातील अडोतीसव्या दीक्षांत समारंभात डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी विद्यालय येथे शिक्षण घेऊन रसिकाने विधी पारंगत L L M criminal law या क्षेत्रामध्ये गुणवंत यादीत युनिव्हर्सिटीमध्ये द्वितीय मिरीट आल्यामुळे तिला पंचवीस मे रोजी कुलगुरूंच्या हस्ते सुवर्णपदक देऊन गौरविण्यात आले. वडिलांचा व्यवसाय पेंटिंगचा असल्यामुळे अलीकडच्या काळात डिजिटल पेंटिंग आल्यामुळे व्यवसाय चालत नसल्याने परिस्थिती हलाखीची असताना आई-वडील साठवलेल्या रकमेची पदरमोड करून मुलीसाठी रुपये पाठवायचे. पाठवलेले रुपये शिक्षणासाठी पुरे नसल्यामुळे रसिका पाच वर्ष महाविद्यालयात पायीच ये जा करत असे. तिला तिच्या मेहनतीचे यश मिळाले. युनिव्हर्सिटीच्या मेरिट लिस्टमध्ये द्वितीय क्रमांक घेऊन ॲडव्होकेट झाल्यामुळे तिचे नेर नगर परिषदेचे नगरसेवक दीपक आडे, शुभम नेवारे, प्रदीप आडे, उज्ज्वला खोब्रागडे, महादेव उके, अनुसया गोपाल, साधना, शिवानी, संजय, विनय, प्रियंका, समीक्षा, निशिगंधा आणि उके परिवाराने रसिकाला पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
आणि तसंच माझं एज्युकेशन जे आहे ते अमरावतीला झालेलं आहे. दहावीनंतरच मी घराबाहेर पडले शिक उच्च शिक्षण घेण्यासाठी. त्यामध्ये माझ्या घरच्यांचा खूप म्हणजे मला हेल्प केली आईवडिलांनी, वडीलधारी मंडळी घरामधले सगळ्यांचा सपोर्ट होता की नाही मुलीला, असं म्हणतात ना की मुलीला बाहेरगावी शिकायला नका पाठवू किंवा शिक्षण देऊ नका. तर माझ्या आईवडिलांनी ते पूर्ण करून दाखवलं की एका मुलीला शिकवून आम्ही मुलाला, एक मुलगा नसताना मुलगी कसा मुलगा होऊ शकतो आणि घराचं नाव कसं पूर्णत्वास नेऊ शकतो, ते माझ्या आईवडिलांनी मला शिकवलं आणि त्याचनुसार त्यांनी मला अमरावतीला शिक्षण घेण्याकरिता पाठवलं. तर मी दहावीनंतरचंच पूर्ण शिक्षण अमरावतीपासून अमरावतीलाच चालू केलेलं आहे. पहिले मी अकरावी बारावी V M V M V कॉलेजला होती. त्यानंतर लॉला एज्यु लॉला ॲडमिशन कसं घ्यायची तर याची प्रेरणा माझ्या आईवडिलांनीच दिली की माझ्या पप्पांचं स्वप्न होतं की माझी मुलगी वकील झाली पाहिजे आणि तेच मला करून दाखवायचं होतं. पण नुसतं वकील होऊनच नाही जमणार. तर ज्या दिवशी मी लॉला ॲडमिशन घेतली त्या दिवशीच असं ठरवलं होतं की मला हे अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये एकदा टॉपर येऊन बघायचं आहे, एकदा युनिव्हर्सिटीमध्ये कसं वाटतं आपण सुवर्णपदकाचे मानकरी ठरल्यावर, हे पण घरच्यांना पण दाखवून द्यायचं होतं. त्यामुळे मी पहिल्याच दिवशी असा निश्चय केला होता की मला युनिव्हर्सिटीमधून मेरिट यायचं आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न केले. त्यामध्ये खूप संकटे आली, पण माझ्या आईवडिलांनी असं सांगितलं की कुठल्याही संकटाला भिवायचं नाही आणि प्रत्येक संकटाला सामोरे जायचं. त्यासाठी त्यांचीच मेहनत आणि त्यांचेच म्हणजे त्यांचे प्रेरणास्थान समजते मी माझ्या आईवडिलांना. त्यांनी सांगितलं आम्हाला की आपण गरीब आहे, आपल्याकडे आपली परिस्थिती नाही आहे आणि शिक्षणाशिवाय आपल्याला दुसरा कुठलाही पर्याय नाही.
तर माझे आदर्श आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार करून मी तसाच अभ्यास करायची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे बॅरिस्टर झाले तसे मलाही बनून दाखवायचं होतं की बॅरिस्टर म्हणजेच पहिले वकील जे बनायचे त्याला बॅरिस्टर म्हटलं जात होतं. आणि त्यानंतर कुठलीही परिस्थिती असली तरी आपण पुढे जाऊ शकतो आणि शिखर जे आपल्याला गाठायचे आहे ते आपण गाठू शकतो. त्यामुळेच गरीब परिस्थितीतून बाहेरगावी शिक्षण घेणं, तिथे आपल्याला कसे पैशांची कमतरता भासते आणि आपल्याला कॉलेजला जायलासुद्धा पैसे नसतात ऑटोनी, त्याच्यामुळे मी पायीच कॉलेजला जायची. पाचही वर्ष मी पा कॉलेज पण पायीच केलं. त्यानंतर उच्च शिक्षण घेण्यासाठी म्हणजे मास्टर डिग्री घ्यायला पण भरपूर फीज लागत होती. त्यामुळे कॉलेजमध्ये स्कॉलरशिप मिळते, त्या स्कॉलरशिपमधूनच आपण ॲडमिशन घेऊन काहीतरी करून दाखवायचं अशी जिद्द मनात होती आणि ती लहानपणीच आमच्या मनामध्ये रोवली होती. जशी माझी छोटी बहीण, तिला पण जर्नलिझम, ती पण जर्नलिझम झालेली आहे, तिला पण काहीतरी बनून दाखवायची जिद्द आमच्या आईवडिलांनीच आमच्या मनामध्ये टाकली. तसेच आजच्या पिढीने हा विचार करायला पाहिजे की आपले आईवडील कसे कष्ट घेऊन आपल्याला खूप शिकवतात, कसे मेहनत करतात, ते उपाशी राहून आपल्याला पैसे देतात. तिथे रूम करून राहणं म्हणजे पाच हजार ते तीन हजार रुपये महिना लागतो आणि हे सगळं विचार करून, आईवडिलांचा विचार करून विद्यार्थ्यांनी शिकायला हवं आणि आपल्याला जे बनायचं आहे ते बनायला हवं. अशीच मी पुढच्या पिढीला सांगू शकते, सांगू इच्छिते आपली परिस्थिती पाहून की त्यांनीही परिस्थितीचा विचार करून, जाणीव ठेवून, आईवडिलांच्या मेहनतीची कदर करून पुढचं शिक्षण घ्यायचं आणि काय बनायचं आहे ते बनून दाखवायचं.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.